श्री स्वामी समर्थ. तर हा आहे अर्धा किलोचा ब्लॅक फॉरेस्ट केक. तर या केकची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि याचा फायनल लुक तुम्ही पाहू शकतात. तर आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने ही मला केकची ऑर्डर आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही याचा फायनल लुक कसा वाटत आहे. इकडेही मी असे स्प्रिंकलर्स टाकून घेत आहे साईडने. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं वाटत आहे हे टाकल्यावर. थोडक्यात रेनबो शेड याला आलेला आहे, तुम्ही बघू शकतात, सुंदर वाटत आहे. तुम्हाला कसं वाटला हा केक तो नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तर यावरती मी टॉपर ॲड केलेला आहे आणि इथे नाव टाकायला आता सध्या जागा नाही आहे, त्यामुळे मी इथे नाव टाकलेलं नाही. बघू शकता तुम्ही फायनल लुक कसं झालेला आहे. आणि हो, केक आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.